सांभाळण्यास दिलेल्या 3 वर्ष मुलाचे अपहरण करणाऱ्या जोडप्यास रांजणगाव MIDC पोलिसांनी लुधियाना येथून अटक केली आहे. पूजा देवी उर्फ वनिता अर्जुन यादव वयवर्ष 37, अर्जुन कुमार वकील कुमार यादव वयवर्ष 36, दोघंही राहणार बिहार, सध्या रांजणगाव अशी अटक केलेल्या दोघा पतीपत्नींची नावं आहेत. पूजा देवी व अर्जुन कुमार यादव हे 8 ते 10 महिन्यांपासून भाड्यानं राहत होते. काजल पडघान या त्यांचा मुलगा आयुष याला सांभाळण्यासाठी शेजारी राहणाऱ्या पूजा देवी यांच्याकडे देऊन कामावर जात होत्या. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे पूजा देवी व अर्जुन कुमार यादव हे लुधियाना इथं पोहोचल्याचे निष्पन्न झाल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक अविनाश थोरात, सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे यांना तात्काळ लुधियाना इथं पाठवण्यात आले. लुधियाना येथील पोलीस निरीक्षक सुरेश कुमार रामल, गुरमीत सिंग यांना तपास पथकाला मदत करण्याची विनंती केली. रांजणगाव पोलिसांनी स्थानिक पोलिसांच्या मदतीनं आरोपींना अटक केली. सांभाळण्यासाठी दिलेल्या आयुषचा लळा लागल्यानं तसेच त्यांना मूलबाळ होत नसल्यानं आयुषला पळवून नेल्याचं आरोपींनी पोलिसांना सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.